इश्क होता. Good morning Kulkarni.
Good morning Samant.
क्या सही करा.
Madam good morning.
Good morning.
Madam उद्या येताय का?
तुम्ही आता येताय का? ते हे का हसताय म्हणजे?
हो.
ठीक आहे, आईचं येड. हे कुलकर्णी मला सांग, एवढं लांबून आपण यायचं आणि एवढं लांबचं पण बघायचं, काय क्लोजअप वगैरे नाही करे?
बरोबर आहे.
म्हणजे एकावर एक ते एकावर एक.
सिंहगड आहे सामंता, तसं नाही. हे बघ, आपण एवढ्या लांबून येणार, शॉट सुरू आहे, तुला पाहिजे तसा शॉट सुरू आहे, क्लोजअप पण आलाय, पण चेहरे मुडदाड असतात प्रॅक्टिकल मुळे.
मग हा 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 हा, म्हणजे मुरदाड तुझ्यासारखे.
हा, बाकी सगळं आपण मानून घ्यायचं रे.
अरे मानून घ्यायचं, मग पैसे कशाला भरायचे आपण?
म्हणजे तू तयार आहेस ना?
म्हणजे अरे एका पायावर तयार आहे मी.
वाटलं होतं मला.
<laughs>
Good morning madam.
आले.
Good morning everybody.
Good morning. Morning.
Good morning good morning. काय करताय, बसा की.
हा बसतो ना.
Hello madam, काय खुश दिसताय आज? काय आंबाडा फुल बिल काय नाही, आज नुसतीच ब्युटी वाटतं. नाही सही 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 सही. इथे ना हा आहे, मला माहिती आहे इथे. हा, फार छान हो, सही पहा ना, छान, फार छान. Good morning Sawant, good morning.
Good morning. Good morning.
अरे हो, सांगायचं राहिलं, आपल्याला ऑफिसकडून जे पैसे मिळणार ना एक्स्ट्रा एरियर्स, एरियर्स काय ते, तेच काय पैशाशी मतलब आपल्याला.
काय? हा, एरियस.
बायकोला सांगितलेलं आहे यंदा मिळणार नाहीये, पुढे ढकलला गेलाय. <laughs> त्यामुळे आपण एन्जॉयमेंट आपण करायची आहे.
येस.
हा, ती फिल्म बिल बघून आपण ते करायचं आहे.
अरे हो ना बाबा, अरे काय आहे, जन्म आणि मृत्यू मध्ये आपण चायला एवढं अडकलोय,
हा,
हो ना,
साला लाईफला काय अर्थच नाही राहिलेला.
हो
हो, अर्थ घेण्यासाठी शिकावं लागतं.
क्लास चालू कर.
जा तुम्ही आता नका भांडाभांडी करू. हा, जे आहे ते काम चला करा, चला चला. हम्म. अरे हो, कामाचं काय झालं?
कुठल्या कामात?
तो दाऊद नाही, कोण?
मेहता
कोण कोण मेहता?
मेहता मेहता मेहता. अरे मेहता नाही भेटला.
हा हा, मेहता भेटला, मेहता भेटला.
भेटला. जय जय रघुवीर समर्थ.
अरे बापरे, स्वामी आले.
स्वामी आले.
स्वामी आले.
गुड मॉर्निंग स्वामी.
हा
धोपेश्वर नमस्कार.
Good morning.
Oh it's all right.
Lighter आहे का गुळवणी? लायटर
अरे गुळवणीकडे लायटर मागतात, गुळवणी लायटर देणार नाहीत आहे ना? काय टरवड होत अशी. लायटर नुसता देऊ का सिगरेट सह देऊ?
नुसता लायटर द्या.
ओके सर, हा घ्या. असा पेटवायचा, नाही तर वात खालून लागते अशी.
ओके, वेळ आल्यावर बरोबर पेटवेल.
Okay sir, you are genius sir.
बाजूला.
Oh yes sir. उदबत्त्या पेटवणार होता, काम कधी करतो
बरं, मेहता भेटला.
हा तर मेहता भेटला.
हा मेहता मेहता सर. हा हा ते झालं, मेहता भेटला ना,
भेटला मेहता मला.
पुढं काय ते सांग ना.
भेटला.
नाही, तीन वेळा मी प्रयत्न केला मेहताला भेटण्याचा, पण एकदाच मला भेटला म्हणून ते तीन वेळा बोललो मेहता भेटला.
आपण तो एकदाच भेटला ना, मग दहा वेळा कशाला सांगतोस? हा ठीक, काय ते?
पण झालं असं आता प्रॉब्लेम की मेहता चला आज रात्री गावी, एक महिन्याची रजा घेतली त्याने.
अरे वा वा,
वा काय, अरे पण त्याच्या आतेभावाचं लग्न झालंय, त्याच्या ब्लॉकची चावी त्याने आपल्या आतेभावाला दिली आहे.
अरे मग कॉन्ट्री वाढली की आपली.
अरे नाही रे बाबा, तो हनीमून साठी तिकडे येणार आहे, नुकतं त्याचं लग्न झालंय.
हा मग
गुळवणी प्रॅक्टिकल बघायला भेटतं का काय?
काय प्रॅक्टिकल, येऊ का आम्ही घरी तुमच्या बघायला प्रॅक्टिकल?
नाही नाही, आप भांडू नका. मी काय म्हणतोय की मग आता त्या चौबळांना काय सांगायचं?
हा, जे झालं ते सांगायचं. हे बघ, मेहरबानीचा मामला होता की नाही?
असं कसं?
आणि हो गुळवणी चोरीचा पण आहे.
अरे will you kindly take your seats please.
Sir ते स अडकलाय याच्यात.
हा
हे बघा, जे काय अडकलंय, जी बाराखडी अडकली आहे किंवा कुठलं अक्षर अडकले, पटकन बाहेर काढा आणि कामाला लागा.
हा, तोच प्रयत्न करतोय स काढायचा, त्याच्यासाठी आम्ही चौघजण मिळून प्रयत्न करतोय.
आमच्या सह काढतोय तसं. हा काढ ना खडीसारखं काढ ते बारा खडी.
हा हा हा, कळलं कळलं.
नंतर बोलव रे परत अडकल्यावर.
हो, ओळीने तीन रविवार गेले गेले.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
दुपारी मारुतीला येणार ना?
You kindly take your seat please, please take your seat. Tawde, go and sit sit please sit.
तू वेडा आहे का रे? हात पाठीमागे बांधून फिरतो सारखा गुरासारखा. हा कशाला बस की इथे जरा, काम काय करत नाही, काय कठीण माणूस.
हा, ओळीने तीन रविवार गेले, बऱ्याच अडचणी आल्या,
गेले आल्या
आल्या
ही पण एक अडचण आहे.
आहे
आहेत
म्हणलं आता काहीतरी याच्यावर सोल्युशन निघेल, म्हणलं या रविवारी तरी आपलं काम होईल.
होईल
होईल.
पण मेहताच्या आतेभावाने दगा दिला.
दिला. ए, मी काय म्हणतो, त्या मेहताचा कोण तो भाऊ नातेवाईक आहे ना, त्याला सांग ना ते म्हणा तू तू काय ते तुझं लग्न झाल्यानंतर हाण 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 आणि हनीमून आहे ना ते नंतर.
हा, गुळवणी काय करायचं ते एकदाच करा ना, ते काय हाण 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 सगळा घोळ झाला ना बाबा.
हो घोळ झाला,
Good morning.
हा,
चौबळ आला.
काय म्हणतायत मिस्टर पाटसकर?
हम्म
बरे आहेत ना? <laughs> आणि तुम्ही? Good morning.
Good morning.
Chaubal, good morning good morning.
Good morning. आलो एक.
या
शायला चौबळ आल्याला बाथरूम मध्येच पळतो.
हे सगळ्या क्रिया घरी का करून येत नाही? हा
आणि जायच्या वेळी विचारतो जाऊ का, असं का विचारत ना, जाऊ का?
अरे अरे हो ना, पण आता या चौबळला काय सांगायचं?
जे झालं ते सांगायचं.
असं कसं? तो तो चिडला म्हणजे आणि तापला तर?
चिडला तो चिडला, अ विजवायचा.
आ
अरे पुन्हा जमला का तुम्ही सगळे?
नाही, ड डडकलाय.
तर ते अडकला असेल, डडकला असेल, ते उचलून बाहेर फेका, नवीन आण आणि कामाला लागा.
हो नवीन आणूच, पण जुना बाहेर अडकला म्हणजे? सॉरी सॉरी सॉरी, फार होत आहे आपलं. साहेब चिडले तर वांदे.
चल सुरू.
पंधरा रुपये रिक्षा, वीस रुपये देवाचे फुले, अकरा रुपयाचे.
मग काय सामंत, मला असं म्हणायचं आहे की त्या चौबळांनी त्या VCR साठी पैसे दिलेले आहेत ना, त्याचं काय करणार आता आपण?
तर काय करणार तर आपण तर काय करू शकत नाही.
हो ते तर
काय आलं?
मोबाईल कोणाचा वाजतोय?
कोणाचा मोबाईल?
अरे नाही नाही, फोन फोन वाजतोय. <laughs> काय बिघडलाय ना त्यामुळे तसा वाजतो तो. हॅलो, हां कोण बोलतोय? हो फोन बोलतोय कळलं मला, मग कोण बोलताय? हां हां एक मिनिट. हां हो देतो, बोलतायत ते. हां हो तेच बोलतायत. एक मिनिट एक मिनिट. सामंत, सामंत तुमचा फोन.
हा माझा फोन घरी आहे.
हो ना, अ तुमचा फोन आहे. हां हॅलो, काय?
कोण विचारत?
हां बोला. जॉन्सन. हां हां ओ एक मिनिट विचारतो. जॉन्सन, जॉन्सनची फाईल कुठे ठेवली?
कोण जॉन्सन?
जॉन्सन.
कुठला सन?
अरे जॉनचा सन, बेबी जॉन्सन.
बेबी जॉन्सन? अरे बेबी जॉन्सन, अरे प्रॉब्लेम. त्याला सांग, त्याला सांग फाईल सायक्लोस्टायलिंगला गेली आहे.
असं मी सांगू?
हा
आता तू सांगितलं कळलंच त्याला. मी सांगतो हर का. हॅलो जॉन्सन साहेब, तुमची सायक्लो स्टायलिंगला गेली आहे तुमची.
काय गेली आहे?
स्लॅश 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 स्लॅश
सायक्लो, माझं पण ते चालतं.
कळ कळलं कळलं ना? हो ओके.
सामंत, ओ सामंत, सायक्लोस्टाईलला दिलेले सगळे कागद कालच आलेले आहेत आणि तुम्ही तिकडे बघता ना, तिकडेच पडलेले आहेत.
हा काय? हा बोला ना. हा हम्म अच्छा, म्हणजे तो गठ्ठा इकडेच आहे?
हो
म्हणजे हा हा तुमचा गठ्ठा इकडेच आहे? नाही नाही, म्हणजे हा इथे पडलेला गठ्ठा तुमचाच आहे का?
कळत कसं नाहीये?
झाला विनोद, बसा.
नाही
हो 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 आधी नाही सांगताय तुम्हाला, तुम्ही पण काय
बसा बसा. हे बसलं की
काय शास्त्री बुवा, आपल्या राज्यात सगळं क्षेम आहे ना?
हो, आपल्याला नेमून दिलेली कामं सोडून लोक इतर धंदे करतात, एवढी अराजकता सोडली तर सगळं क्षेम आहे.
बसा चौबळ बसा.
बसा. काय चौबळ, काही प्रोग्रेस? हे काय आधी आधी हा
काय ते नंतर, आधी बघायचंय.
अरे पहिला VCR होता ना तो रिपेअर्सला गेलाय,
हा
तो गेला खड्ड्यात जा.
दुसरा दुसरा
दुसरा होता ना आपल्याकडे.
दुसरा आहे ना आहे.
आहे आहे
काय मग आणा त्याला, आणा त्याला.
हा.
कुठे?
पोलिसांकडे.
का?
पोलिसांकडे?
अरे त्या परवाच्या लपड्यात पाटसकर.
हा कोण या पाटसकर बाई?
हा नाही रे,
मग नाही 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 म्हणतात.
नाही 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 त्या नाही म्हणतात, नाही म्हणतात.
मिस्टर पाटसकर.
अच्छा, मिस्टर पाटसकर.
हा
हा हा
हा
सापडला ना परवाच्या लफड्यात, मुद्दे माला सकट.
मुद्दे मला सकट.
हा म्हणजे माल इकडे ना म्हणून मुद्दा सापडला.
मग ते जाऊ दे, तो मुद्दा सोड. ते विचार घेऊन यायचा मग तो.
अरे तू पोलिसांकडे आता पैसे दिले की सुटेल बाबा.
म्हणजे काय? अरे पोलिसांना शिकवणच असते तशी.
हा
काय
म्हणजे एखाद्या गोष्ट गुन्ह्याचा दंड भरल्याशिवाय आपल्याला वस्तू कशी परत मिळेल?
कळलं कळलं.
मग मग द्यायचे पैसे द्यायचे ना मग.
हा VCR विचार.
अरे पण ज्याची खोली घेतली होती त्याला फक्त तीनशे रुपये मागत होता तो.
जास्त होता
हा तीनशे?
अरे तीनशे रुपये.
हा तीनशे रुपये फक्त.
तीनशे रुपये तर प्रॅक्टिकल करून येऊ आपण.
हा
हा कुठल्याही कामाला एका पायावर तयार. अरे थांब जरा, ते तीनशे रुपये द्यायचे आणि आणायचं. पण अजून काय झालं लफड्यात? काय काय पुढे काय झालं?
अरे त्या लफड्यामध्ये पायका पण होत्या.
बायका
हा.
बायका बायका सांग सांग.
हा.
काय
मला कळत नाही की व- व- हे बाय बाय बायका सुद्धा अशा फिल्म्स पाहतात.
अ, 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 काय काय? अरे म्हणजे त्यांना सुद्धा आवडतं.
हो, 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 हो.
हा, फक्त त्या वरून दाखवत नाही इतकंच.
हा, हे मात्र खरं आहे. बायका कधीच वरून दाखवत नाहीत. काय?
काय
नाही नाही, म्हणजे चेहऱ्यावरून दाखवत नाही ना की बुवा आपल्याला त्याची आवड आहे की
अरे पुन्हा जमला का? आणि बायकांबद्दल काय नाही नाही ते बोलता. चला
आहे सामान.
चल तिकडे.
कामाला लागा भाऊ, चला बसा भाऊ.
शी, वाईट आहे सगळं. हो हो, हे काय बसून साहेब अश्लील नाही तर काय,
काहीतरी अश्लील बोलत राहता इथे बसून. काय होतं बळ
मॅडमना त्रास नका देत जाऊ.
नाही नाही छे छे, मिस्टर पाठक सर असताना आमची काय
उगाच मॅडम त्रास देतात. अश्लील बोलतात काहीतरी, अपवित्र करून टाकलं सगळं ऑफिस.
नाहीतर काय.
साहेब, टोपेश्वर साहेब, तुमच्याकडे अं, अमृत आहे का?
हम्म.
अमृत नसेल तर मग तुम्ही गोमूत्र आहे का?
नाही का?
नाही नाही, काय माहिती ना, जरा ऑफिस आपण पवित्र करून टाकूया, सगळीकडे शिंपडून टाकूया.
काय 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 कुणालाही काय मागताय? गोमूत्र यांच्याकडे कसं असेल?
मग.
बघायला पाहिजे कुठे मिळेल ते तिथे.
<laughs>